नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? आणि आपला आपुलकीचा प्रश्न, आजचा भाऊचा धक्का तुम्हाला कसा वाटला? मित्रांनो, या भाऊच्या धक्क्यावरती शाळा तर झालीच, पण बऱ्याचशा स्पर्धकांचे आहेत ना खरे मुखवटे दाखवले आणि खोटे मुखवटे खोडून टाकलेले आहेत. आता हे जे काही मुखवटे काढलेले आहेत याचा परिणाम बिग बॉसच्या घरामध्ये किती होतो भविष्यात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. खरं तर अरबाजची शाळा आज सगळ्यात जास्त घेतली. अरबाजला अक्षरशः एक्सपोज केलं. मी गेले 2-3 दिवस सतत सांगतोय ना की अरबाज पटेलची ही जी काही फेक पर्सनॅलिटी आहे ती बिग बॉसच्या घरातील सदस्यांना दाखवायला पाहिजे. पण मला असं वाटतं ना की टीम बीचे जे सदस्य आहेत ना त्यांच्यावर जास्त परिणाम होणार नाही आहे, पण टीम एच्या सदस्यांवरती परिणाम होऊ शकतो. कारण ज्या पद्धतीने जाता जाता रितेश दादाने वेकअप म्हणून 2 सदस्यांना सांगितले, याच्यातील एक सदस्य मला ॲक्टिव्ह दिसले, एक सदस्य ॲक्टिव्ह दिसलाच नाही आहे आणि तो नेहमी दिसतच नाही, पण एक सदस्य नक्कीच ॲक्टिव्ह होईल. आज ज्या पद्धतीने टीम बीच्या सदस्यांची जी काही शाळा घेतली किंवा त्यांचे खरे मुखवटे एकमेकांना दाखवले, हे दाखवणं खूप गरजेचं होतं. पण त्यांच्याकडे बघून असं वाटत नाही की या लोकांनी आजच्या भाऊच्या धक्क्यावरनं काय शिकलेलं आहे, असं काही वाटत नाही. मी एक एक जणापासून सुरुवात करतो. पहिली शाळा घेतली ना टीम बीच्या सदस्याची, ती म्हणजे अंकिता वालावलकर. मित्रांनो, अंकिता वालावलकर बिग बॉसच्या घरातील एक अशी सदस्य आहे ना की मला हे कळत नाही की अंकिताला कुठल्या गोष्टीचा एवढा माज आहे. तो माज गेममध्ये पण दाखवा. बघा, अंकिताला पण इथे मोठ्या पद्धतीने एक्सपोज केलं. पहिलं म्हणजे ज्या पद्धतीने डीपी दादाला तिने नॉमिनेट केलं. बघा, जे गेले 5 आठवडे जी सदस्य तिच्या विरुद्ध, तिच्या टीम विरुद्ध सतत गरळ ओकत होती, त्या जान्हवी किल्लेकरला तिने सेव्ह केलं का? तर एका दिवसात जान्हवी किल्लेकर तिला चांगली वाटायला लागली. आणि गेले कितीतरी आठवडे किंबहुना मला असं वाटतं ना की डीपी दादा आणि अंकिताची मैत्री किंवा त्यांचं जे काही नातं आहे ना बहीण भावाचं, हे बिग बॉसच्या घराबाहेर अगोदरपासून आहे. त्यांचे काही व्हिडिओसुद्धा आता सोशल मीडियावर येतात, मग तेव्हापासूनचं हे नातं आहे. लगेच काही क्षणात हे लोक विसरले. आता अंकिता सांगते की मला वैभवला नॉमिनेट करायचं होतं. ठीक आहे, वैभवला तुला नॉमिनेट करायचं होतं, पण डीपी दादा खरंच तेव्हा नॉमिनेट झाला असता आणि तो बिग बॉसच्या घराबाहेर गेला असता तर? डीपी दादाला पण फार छान असं एक्सपोज केलं. डीपी दादाने त्या पॅडी दादाला नॉमिनेट केलं का? तर त्या बारक्याला नॉमिनेट करायचं होतं. अरे पण तुमच्याकडे संधी होती ना, तुझ्याकडे आर्या आणि अरबाजची संधी होती. आता काय झालं ना की हे लोक त्या प्रवाहाप्रमाणे वाहत चालले.
अरबाज चांगला झाला लगेच. म्हणजे पूर्ण 5 आठवडे त्यांच्याबरोबर ती लोक काय वागली हे एका क्षणात विसरून गेले. आपल्याच लोकांना नॉमिनेट करत सुटले आणि ते सदस्य आता त्यांच्यासाठी चांगले झाले. डीबी दादाने त्या सदस्यांना नॉमिनेट केलं नाही, आपल्या सदस्याला नॉमिनेट केलं. पॅडी दादाने वेगळं काय केलं? पॅडी दादाने पण वैभव आणि डीबी दादाला नॉमिनेट केलं. त्याच्यासमोर पण ऑप्शन होता की तो टीम एच्या जुन्या सदस्यांना नॉमिनेट करू शकत होता. तुम्हाला मी खरं सांगू का, मनापासून सांगतो, तुम्ही याच्याविषयी मला बोलला तरी चालेल. बघा, हे जे पाचही सीझन झाले ना, या पाचही सीझनमध्ये आहे ना, या सीझनमधील सगळ्यात वीक टीम बी असेल ना तर ती या सीझनमध्ये. यांना घंटा काही गेम कळत नाही, अजिबात या लोकांना गेम कळत नाही. खरं तर हे इन्फ्लुएन्सर आहेत ना, हे सोशल मीडियावरच चांगले दिसतात. यांना गेम अजिबात म्हणजे अजिबात कळत नाही बिग बॉसचा गेम. उगाच यांचे फॉलोअर्स जास्त आहेत म्हणून यांना बिग बॉसच्या घरामध्ये आणलंय. तुम्ही मला जरी बोललात ना तरी काही प्रॉब्लेम नाही, ही रियालिटी आहे. आज एवढं त्यांच्याबद्दल रितेश दादा बोलले, पण यांच्या तोंडावरनं माशी पण हलत नव्हती. हे बोलले असते की तू मला का नॉमिनेट केलंस, आपली मैत्री आहे किंवा काही पण आहे, आपण त्यांना नॉमिनेट करायला पाहिजे ना. आणि जाता जाता रितेश दादाने हे पण उदाहरण दिलं त्यांचं की निकीने तुमच्या सदस्यांना नॉमिनेट केलं, अरबाजने तुमच्या सदस्यांना नॉमिनेट केलं, इव्हन जान्हवीने तुमच्या सदस्यांना नॉमिनेट केलं. जाता जाता हे बोलून गेले, पण या लोकांच्या डोक्यात का प्रकाश पडत नाही मला तेच कळत नाही. यांना ना मुळात बिग बॉसचा गेमच कळत नाही. त्याच्यापेक्षा ना, यांच्यापेक्षा आहे ना खरंच तो निकी किंवा त्या जान्हवीचा गेम बरा, म्हणजे बिग बॉससाठी. हां, ते लोक कंटेंट तरी देतात. हे लोक आहेत ना असेच सुस्तावलेले आहेत बिग बॉसच्या घरामध्ये. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अंकिताला कुठल्या गोष्टीचा एवढा माज आहे ना मला काही कळत नाही. बिग बॉसच्या घरामध्ये तर ती खेळताना अजिबात दिसतच नाही आहे. फक्त नावं ठेवायची, याला त्याला नावं ठेवत राहायची आणि स्वतःवरती काय आलं तर मग चवताळायचं. मग म्हणजे मी अंकिताने बाकीच्या सगळ्यांशी बोलायचं मग, पण आपला एखादा सदस्य दुसऱ्यांशी बोलायला गेला मग त्याची अक्कल काढायची, मग तू काच तिकडे गेलास, मग तुला बोलण्याचा अधिकार काय, हे सगळं काढायचं. दुसऱ्याचा ट्रोमा तो ट्रोमा, माझा ट्रोमा तो वेगळा, म्हणजे माझं ते बाळ आणि दुसऱ्याचं ते कार्ट किंवा शेंबडं, असा अंकिताचा गेम आहे. आता खरं तर आहे ना, यांना ती जागा दाखवलीत, स्वतःच्या सदस्यांचे मुखवटे दाखवलेत की कसे आहेत, पण मला असं वाटत नाही त्यांच्या चेहऱ्यावरनं की हे लोक सुधरतील. पण इथे आहे ना वर्षाताईला पण सांगायला पाहिजे की वर्षाताई तुम्ही सुद्धा त्या घनश्याम किंवा त्या घनश्याला नॉमिनेट करायला पाहिजे, तर तुम्ही दुसऱ्या सदस्याला नॉमिनेट केलं. इथे मात्र अभिजितला बरोबर रितेश दादाने सांगितलं की तुमच्याकडनं एक चूक झाली, ती तुम्हाला रिअलाईज सुद्धा झाली. बघा, टीम बीमध्ये तो अभिजित का वेगळा आहे, त्याचं कौतुक का लोक करतात, तर यासाठी की यांच्याकडनं ती चूक झाली असेल तरी यांना मान्य नाही, कारण त्यांना ते तेवढं कळतच नाही. अभिजितला नंतर रिअलाईज झाले, यार खरंच माझ्याकडनं ही चूक झाली, त्या सदस्याला मी नॉमिनेट करायला हवं होतं, कारण तो माझ्यापेक्षा वीक होता. यांना वीक कोण स्ट्रॉंग कोण हेच कळत नाही, प्रवाहाप्रमाणे जातात. हा त्याच्या बाजूने गेला ना तर मी पण त्याच्या बाजूने जातो, असं त्यांचं सध्या चालू आहे. तर आता बघूया, यांना सुद्धा थोडंसं वेकअप केलेलं आहे. आता हे लोक टीम बीचे सदस्य, आता हे लोक म्हणजे टीम बीचे सदस्य त्यांना कशा पद्धतीने ती पॉझिटिव्ह निगेटिव्ह कशा पद्धतीने घेतात ते पुढे बघूया. तर जाऊया थोडं थोडं भाऊच्या धक्क्यावरती काय काय झालं ते पाहूया. तर बघा, इथे पहिल्यांदा भाऊ आल्यानंतर दोन जोड्यांमधलं इक्वेशन जे काय आहे ना ते सांगताना दिसतात. पहिल्यांदा जान्हवीला त्या भाऊच्या धक्क्यावर बाहेर काढतात. एक कमिटमेंट होती की मी तुला भाऊच्या धक्क्यावरती बसवणारच नाही, आणि त्याच पद्धतीने जान्हवीसाठी छान अशी गार्डन एरियामध्ये जागा केली होती आणि तिथे त्यानंतर बसवलं. आणि दोन जोड्यांविषयी आपले अनुभव इथे रितेश भाऊ विचारताना दिसत आहेत. पहिला अनुभव ताईंना आणि अंकिताला विचारला, तर ताईने इथे त्यांच्या शब्दामध्ये एक भावविश्व जमलं नाही वगैरे वगैरे असं सांगितलं. अंकिता इथे सांगताना दिसते की त्या थोड्याशा हट्टी आहेत, तरी पण मी प्रयत्न केला, त्या प्राणायाम करत होत्या. मग अंकिताला सांगितलं तुम्ही पण करा ना, तुम्ही थोड्याशा शांत व्हाल, कारण त्या नेहमीच अशांत असतात. यानंतर बिघडलेला मुलगा आणि वैतागलेला बाप, प्याडीदादा आणि घनश्यामबद्दलचा जो काही राग आहे ना तो प्रत्येक वेळी रितेश दादाच्या चेहऱ्यावरती तो दिसून येतो. त्यानंतर जान्हवी आणि सूरज जे काही होतं त्यांची जोडी, खरं तर हे लोक जास्त काही एकत्र नव्हते, फक्त त्या टास्क पुरता ते एकत्र आले होते. त्यानंतर आर्या आणि अरबाज यांची जी काही जोडी होती ना ती खतरनाक होती. अरबाज सांगतो की मी तेव्हा खूप डिप्रेशन मध्ये होतो, माझा बीपी वगैरे हाय झाला होता, त्यामुळे कोण जोडीदार तिच्या आर्याने सांभाळलं, त्यानंतर अख्ख्या घराने सांभाळलं. आर्याला सांगितलं मी खूप एक्साइट होते, आणि आर्याची एक्साइटमेंट आहे ना खरंच दिसून येते. आता या सगळ्यांमध्ये एक वेगळी जोडी होती ज्याला वेगळं दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न केला बिग बॉसच्या घरामध्ये, ती म्हणजे निकी आणि अभिजित. बघा, निकी आणि अभिजितची जी काही तारीफ केली ना ती खरंच योग्य होती, यासाठी पण मला आता तुम्ही सुनावणार. पण बघा, हे लोक आहेत ना बिग बॉसच्या घरामध्ये आपण वेगळं काय करतो याला महत्त्व असतं, आणि या लोकांनी सगळ्या घराचा रोष पत्ता आपण एक स्टँड घेतला आणि तो स्टँड त्यांनी कायम ठेवला. आता निकी इथे सांगताना दिसते की बघा, मी खरंच खूप खुश होते की मला समजून घेणारा पार्टनर मला मिळाला. इथे अरबाज आणि ते सगळे हसायलाच लागले, पण रितेश भाऊ पण हसायला लागले की तुमची एवढी खुशी जास्त दिसत नाहीये.
तर इथे निकी सांगताना दिसते की मला अभिजितने खरंच समजून घेतलं आणि अभिजितचं खरंच त्यासाठी कौतुक की त्याने समजून घेतलं निकीला. यानंतर अभिजित जे काही बोलला ना की आमचे स्वभाव वेगळे, दोघांचे खेळण्याच्या पद्धती वेगळ्या आणि निकी नेहमीच माझ्यापेक्षा ओव्हर पॉवर होणार हे मला माहिती होतं, तरी मी तिला समजून घेतलं, तिने मला समजून घेतलं आणि एक टीचर आणि विद्यार्थ्याचं नातं त्याने सांगितलं, तर हे भारी होतं. यानंतर याच जोडीवरती रितेश भाऊ पुन्हा आले आणि दोन चांगली लोकं आणि त्याला घेरणारे 10 लोकं, हे जे काही होतं ना ते खरंच कमाल होतं. ज्या पद्धतीने अरबाज हा पूर्ण घरावर हावी झाला होता आणि त्या हावीपणाला या सगळ्यांनी सपोर्ट केला. मित्रांनो, काय होतं माहिती आहे का, अरबाज पटेल हा हावी झाला, कोणाच्या जीवावर हावी झाला तर या घरातल्या सदस्यांच्या जीवावरती. कारण अरबाज तो काय वागतो हे त्याला पण माहीत नव्हतं, तो रागात आहे किंवा काय, पण या घरातल्या सदस्यांनी त्याला सपोर्ट केला म्हणून तो हावी झाला. आणि प्रत्येक वेळी अभिजितला जे काही टार्गेट करत होता ना, म्हणजे खरं तर तो निकीला पण टार्गेट करत होता, पण तो काय माहिती आहे का, घरामध्ये त्याने एक असं वातावरण तयार केलं की निकी किती वाईट, निकीसोबत किती वाईट हे दाखवलं आणि मग दुश्मन का दुश्मन दोस्त असं झालं. कारण निकी ही टीम बीची दुश्मन आहे, त्यामुळे टीम बीचे सदस्य सुद्धा एकत्र झाले. मित्रांनो, तुम्हाला एक खरं सांगू का, बघा अरबाजचा अभिजितबद्दलचा जो काही राग आहे तो आहेच राग, खूप राग आहे, पण याला कडवटपणाची अजून एक झालर लावली ना ती म्हणजे अंकिता वालावलकरीने. प्रत्येक वेळी अभिजित कसा वाईट हे अरबाजला हिने असं ठोसून ठोसून सांगितलेलं आहे. प्रत्येक वेळी जेव्हा अरबाज बरोबर अंकिता बसणार त्यावेळी ती आग, अभिजितबद्दलची आग ती ओकत राहणार. त्यामुळे एकतर काय त्या अरबाजला पण हेच पाहिजेत होतं आणि अंकिताला पण हेच पाहिजेत होतं, त्यामुळे इथे पण दुश्मन दुश्मन दोष एकत्र झाले आणि हे सगळं प्रकरण वाढलं. आता इकडे बघा, अभिजितला रितेश दादा विचारतात की तुझा पाय कसा आहे रे, तर अभिजित सांगतो की ठीक आहे, डॉक्टर येऊन गेले, त्याने सांगितलं की रिकवर होतं. पण बिग बॉसच्या घरामध्ये आता त्याचे मला वाटतं ना तो गद्दार म्हणून टॅग दिला होता ना कोणाला, वैभवला, तेव्हापासून त्याचा तो पाय दुखतोय, तो आज घडीपर्यंत पाय दुखतोय. पण आपल्याला जे काही दाखवलं जातंय त्याच्यामध्ये एकाने पण विचारपूस केलेली दिसली नाहीये की अभिजित दादा तुझा पाय कसा आहे. टीम एचे सदस्य तर जाऊ देत, पण टीम बीच्या सदस्यांनी सुद्धा विचारलेलं नाहीये. यानंतर खुर्चीचा पाय कसा आहे रे अरबाज तू तोडलेला, याच्यावरती रितेश भाऊ छान बोलतात. आणि यानंतर रितेश भाऊ मस्तपैकी पुन्हा एकदा अरबाजची शाळा घ्यायला तयार होतात. आता इथे अरबाजला सांगतात की तुझी निकी बरोबर काही कमिटमेंट झाली का, की निकीने असंच वागावं किंवा तू असंच वागावं, असं काही तुमचं बोलणं झालंय का? मग नाही. मग तुझ्याकडनं का अपेक्षा असते की निकीने माझ्यासाठी असंच वागावं? आता जेव्हा पाहुणे आले होते तेव्हा त्या पाहुण्याने तुला प्रश्न विचारला होता की बाहेर तू कमिटमेंट आहेस का, तेव्हा तू हो बोललास. आता तुझं बाहेर नातं आहे तरी पण तू निकीकडनं अशी का अपेक्षा करतोस?
बरोबरच आहे. पण बघा, रितेश भाऊंना जो काही प्रश्न पडला ना, तो मलाही प्रश्न पडला होता. पण बिग बॉसच्या घरातील सदस्यांना का प्रश्न पडला नाही हेच कळत नाही. पण हा खरंच गहन विषय आहे की ती निकी तांबोळीसुद्धा त्याच्यावरती बोलत नाही. बघा, तुम्हाला मी सांगू का, निकीने हा आठवडा पूर्ण गाजवला. निकी बिग बॉस गाजवते याच्यामध्ये काहीच दुमत नाही आहे. निकीशिवाय बिग बॉस नाही. आता या वाक्यावर पण तुम्ही बोलाल मला, पण निकीशिवाय बिग बॉस नाही आहे. निकी सध्या बिग बॉसच्या घराला चालवते, पण निकी आहे ना बऱ्याच ठिकाणी फेक वागण्याचा प्रयत्न करते आणि ते प्रत्येक वेळी दिसतं. बघा, निकीने सुद्धा याच्यावरती अरबाजला कधीच जाब विचारला नाही की तू कमिटमेंट आहेस तरी पण मला तू बोलतोस किंवा माझ्यावरती ते नातं तुझं जे काही ते लादण्याचा प्रयत्न करतोस. आणि बिग बॉसच्या घरातील कोणीच विचारत नाही, म्हणजे कोणीच विचारत नाही, त्यांना हा प्रश्न पण पडत नाही. म्हणून तुम्हाला मी सांगितलं ना की हे जे काही सदस्य आलेत ना बिग बॉसच्या घरामध्ये, यांना उगाच त्यांचे फॉलोअर्स जास्त आहेत किंवा काय त्याच्यामुळे यांना आले, त्यांना बिग बॉसशी काही घेणं देणं नाही आहे. म्हणजे मुळात बिग बॉसचा गेमच त्यांना कळत नाही, त्यामुळे हे असे प्रश्नच पडत नाही. ही एक मोठी गहन चर्चा त्याच्यावरती होईल. पण नंतर थोडंसं ती जान्हवी सांगताना दिसत होती बाहेर गेल्यावरती की मी त्याला विचारलं की असं का, तर तो काय सांगत होता की हर किसी को मैं मिलता हूं ना तो उससे मैं मेरी कमिटमेंट हो जाती है. म्हणजे याचं हे असं फेक नातं आहे, तर ते फेक नातं खूप छान पद्धतीने इथे एक्सपोज केलेलं आहे. यानंतर आर्याची शाळा घेतली जाते. बघा, आर्याची शाळा घेणं तर गरजेचंच होतं, कारण आर्याचा गेम आहे ना हा कळतच नाही. गेल्या वेळी ती टीम B मध्ये खेळत होती, यावेळी पूर्ण टीम A मध्ये आली आणि ज्या पद्धतीने अरबाज जो काही फेक गेम दाखवत होता तर त्याच्या इन्फ्लुएन्स खाली खेळत होती. अरबाजचा राग निकीवर आहे तर निकीवर ही सुद्धा राग काढत होती. हिचा असा काही वैयक्तिक गेम नाही आहे, अजिबात नाही आहे आणि तो पुढेही नसणार आहे. आणि ज्या पद्धतीने रितेश दादा बोलले ना कॅप्टन्सी टास्कमध्ये तुला गेम कळत नाही आहे, मग तू का तुझा आमचा प्रेक्षकांचा का वेळ वाया घालवते, एकतर जा तरी बिग बॉसच्या घराबाहेर. आणि हे खरं आहे, ज्याला गेम कळत नाही ना त्याने बिग बॉसच्या घरामध्ये थांबूच नये, कारण लाखो प्रेक्षक तुम्हाला तुमचं गेम पाहण्यासाठी अक्षरशः सगळी कामं टाकून तिथे बसलेले असतात आणि तुम्ही काहीच खेळ दाखवत नाही, मग काय फायदा. यानंतर हे सगळं झाल्यानंतर बघा, इथे अरबाज सांगतो की आपण 24 तास एकत्र राहतो पण हे 1 तासामध्ये सगळं दाखवतात, त्यामुळे मला खूप विचित्र पद्धतीने दाखवतात. आणि इथे अरबाजबद्दल रितेश भाऊ सांगताना दिसतं की तुम्ही विक्टम कार्ड खेळता आणि हे सत्य आहे. अरबाज हा विक्टम कार्ड गेल्या वेळी खेळत होता की माझ्यावरती किती अन्याय केला ते निकीबाईने किंवा त्या अभिजितने किती अन्याय केला हे प्रत्येक वेळी दाखवत होता आणि हे बाकीचे सगळे जे आहेत ना ते त्याला सत्य मानत होते. तर याच्यावरती आहे ना एवी दाखवला जातो आणि त्या एवीमध्ये आपल्याला एक गोष्ट दाखवली नाही, ती म्हणजे चुम्माचाटी सुद्धा यांनी केली होती, तर हे दाखवलं नाही. आणि निकिता हसायला लागले <laughs> असं, पण तिला काय जाऊ दे, काय बोलत नाही. आता हा व्हिडिओ यांचा दाखवल्यानंतर घरातील सगळ्यांचं रिॲक्शन चेंज झालं, विशेष करून वैभवचं. वैभव लगेच सांगतो, उठा उठा चला सगळ्या, हा फेक आहे, अमुक आहे, आपण निखिलाच नावं ठेवतो, हा पण सुद्धा तसाच आहे, असं म्हणून तो बोलायला लागला. पण अंकिता तिथेच बसली होती. आता अंकिताने हे सगळं बघितलं होतं की यांचं काहीतरी तिकडे चालू आहे, परंतु अंकिता पण एवढी बनेल आहे ना की अंकिताने हा विषय घरातल्या सदस्यांबरोबर अजिबात शेअर केला नाही. काल वैभव बोलत होता की असं काही, बघा काल वैभव आहे ना बोलत होता अंकिताला की तू असं काहीतरी पाहिलंस का, तेव्हा अंकिता सांगत होती नाही हा असं काहीतरी झालं होतं, पण अंकिताने पण ते सांगितलं नाही का तू अरबाजला घाबरते का, बाकी बरोबर त्या अभिजित किंवा इतर सदस्यांच्या इथे बरोबर तुझा आवाज फुटतो, अरबाजसोबत तुझा आवाज निघत नाही, अरबाजच्या इथे तुझा आवाज निघत नाही. तेव्हा ती आता अरबाजला सांगायला लागली की नाही मला ते कळलं होतं अमुक तमुक. मग तेव्हा वैभवला सांग ना तू की बाबा मी हे सगळं बघितलं होतं. अंकिताचा एवढा गेम फेक आहे ना, काही सदस्य मला बोलतील, काही जण मला इथे बोलतील, परंतु जे आहे ते रियालिटी आहे. तर आता शेवटी जाता जाता जो काही नाणे घेण्याचा टास्क होता, या टास्कमध्ये पहिल्या फेरीमध्ये आहे ना डीपी दादा आणि ती आर्या खरंच A1 खेळली. त्यांनी फार धरपकड केली, जे काही कॉईन्स आणायचे होते त्याच्यामध्ये खरंच धरपकड केली त्यांनी. पण इकडे वैभव आणि अरबाजमध्ये कुठलाही गेम नाही, कुठलीही झटापट नाही, ते करू शकत होते. वैभव जर अरबाजच्या जागेवरती दुसरं कोणी असतं किंवा अरबाज वैभवच्या जागेवर दुसरं कोणी असतं ना, तर यांच्यामध्ये खरंच झटापट झाली असती. पण हे लोक आहेत ना एकमेकांना इजा पोचवायचे नाही, एकमेकांबरोबर खेळायचं नाही, मग तुम्ही कशासाठी आलात इथे? अरे तुमचा वैयक्तिक गेम दाखवा ना, पण इथे ते नाहीये. आता इथे बघा निकीने तो बॉक्स ग्राह्य धरला नाही आणि ते कॉईन्स पण तिने ग्राह्य धरले नाही. खरं तर निकीने ते कॉईन्स ग्राह्य धरायला हवे होते, पण इथे जान्हवीने सुद्धा माती खाल्ली, जान्हवीने सुद्धा बॉक्स फोडला. पण खरंच जान्हवीला कोणीच काही बोललं नाही की तू का बॉक्स फोडलास, आम्हाला तर जेवण मिळणार नाही. पण निकीवरती सगळे चढून गेले, सगळेच्या सगळे A to Z. Ankita तर वाटच बघत असते की कधी मी हिची शाळा घेतो. आणि जो काही ट्रॉमाचा विषय काढला, खरंच म्हणजे ती जो काही तिला ट्रॉमा आहे किंवा ते अंधाराची भीती वाटते, तर अंकिता इथे बोलली होती की असं असेल तर मग बाहेर जा, म्हणजे तुला जो काही ट्रॉमा आहे तो ट्रॉमा म्हणजे माझं ते बाळ आणि तुझं ते शंभडं बाळ, असं ते अंकिताची सध्या गत आहे. तर यानंतर दुसऱ्या राऊंडसाठी अभिजित दादाच्या इथे कोणतरी खेळणं अपेक्षित होतं. बघा खरंच कोणतरी खेळलं असतं ना, डीपी खेळला असता किंवा वैभव खेळला असता, वैभवने खेळायला पाहिजे कारण तुला एक छान चमकण्याची संधी होती. पॅडी दादा तर मी खेळणार नाही अमुक तमुक करत होता, म्हणजे खरंच यार तो अभिजित तिथे हिरो झाला.
तुम्हाला तिथे खरंच हिरो बनण्याची एक चान्स होता. तुम्हाला कोणी पण जाऊन तिथे खेळा, गेम प्ले करा. अभिजितची सहानुभूती, अभिजितच्या मतांची सहानुभूती, त्यांच्या प्रेक्षकांची, त्यांच्या चाहत्यांची सगळी सहानुभूती तुम्हाला मिळाली असती. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे असे काही सदस्य आणलेत ना, त्याला बिग बॉसचा गेमच कळत नाही. आता इथे डीपी दादाला मस्तपैकी एक्सपोज केलं तिसऱ्या राऊंडमध्ये. बघा, तो डीपी दादांना बोलून फसला की अंकिता, मला त्या बारक्याला मी उकसवलं बॉक्स घेण्यासाठी. मला असं वाटत नाही की त्याने उकसवलं वगैरे असेल, असं काही झालं नसेल, पण तो बोलला तिथे उकसवलं, तू दिसायला पाहिजे म्हणून. डीपी दादा, तू कोणासाठी आलायस रे इथे बिग बॉसच्या घरामध्ये? जी पोरगी तुला नॉमिनेट करते किंवा जी पोरगी तुला जाब विचारते की माझं आणि निकीचं बोलणं ऐकायला तू तिथे आला होतास का, म्हणजे आमचं चोरून बोलणं तू ऐकतोस का, या गोष्टीसाठी तुला जाब विचारते. नॉमिनेशन सारखी सगळ्यात मोठी गोष्ट, ज्याच्या तिच्या एका चुकीमुळे तू बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतोस, तिच्यासाठी तू हे सगळं करतोस, पण तिलाच तुझी जरा पण व्हॅल्यू नाही. तर हे थोडंसं डीपी दादाने समजून घ्यायला पाहिजे. पण आता किती समजतो डीपी दादा ते माहिती नाही, पण टीम बीच्या सदस्यांना ना खरंच गेम कळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यानंतर कॅप्टन्सी टास्क जो होता ना, तर इथे पुन्हा एकदा अंकिताची शाळा घेताना इथे दिसत आहेत की अंकिताने तर ना माघार घेण्याची PhDच केली आहे. मला हेच कळत नाही, मी वेळोवेळी सांगत आलो की हे लोक आहेत ना कॅप्टन्सी टास्कला एवढं लाईटली का घेतात? म्हणजे एका आठवड्याची इम्युनिटी मिळते तुम्हाला आणि त्यात इम्युनिटी तर आहेच, पण दिसण्याची संधी मिळते तुम्हाला. चांगलं वाईट का नाही तुम्हाला ते लोक बोलणार, तुम्ही दिसता, तुम्हाला प्रेक्षक वोट करतात, तर हे त्यांना कळत नाही. अंकिता तर काय माघार घेतेच. इथे काय त्याचं नाव, आर्याचा गेम इथे एक्सपोज केला की तू बाबा तुला कॅप्टन्सी टास्क खेळायचा नाही, नॉमिनेशनमध्ये तू ये आणि घराबाहेर जा, काही फरक पडत नाही, घंटा फरक पडत नाहीये. तू तुझा स्वतःचा बिग बॉसचा, माझा आणि प्रेक्षकांचा वेळ सुद्धा वाया घालवते. सूरजला ज्या पद्धतीने बोलले ना की मला कॅप्टन व्हायचं आहे, कॅप्टन व्हायचं आहे, पण जेव्हा कॅप्टन्सीचा टास्क येतो तेव्हा सूरज होतो आणि तो बाहेर पडतो. खरं तर सूरजला ना कोणतरी सांगितलं की बाबा तू हे करू नको, तर तो मग करत नाही, असं सूरजचा गेम आहे. यानंतर वेकअप कॉल दिलाय तो म्हणजे जान्हवी आणि वैभवसाठी. ज्या पद्धतीने अरबाज सांगत होता ना की या दोघांना बाहेर काढून मला ताईंना कॅप्टन करायचं आहे, तर तो खरंच वेकअप कॉल आहे. तो वेकअप कॉल मला वाटतं ना सिरियसली घेतलाय तो म्हणजे जान्हवी किल्लेकरने. पण अरबाज पटेल 2, अरबाज 2 ने तो वेकअप कॉल सिरियसली घेतलेला नाही. बाबा तू सिरियस हो आणि तुझा वैयक्तिक गेम दाखव, अरबाज तुला किती दिवस पुरणार आहे. आणि यानंतर वर्षाताईंचं इथं कौतुक केलं जातं आणि वर्षाताईने खरंच जो काही टास्क कॅप्टन्सीचा जिंकला ना त्यासाठी खरंच कौतुक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही शाळा झाली. इथे कौतुक केलं ते म्हणजे अभिजित दादाचं आणि निकीचं दोघांचंही कौतुक करणं गरजेचं होतं, कारण ज्या पद्धतीने त्याने पूर्ण आठवडा चालवला तर त्यासाठी त्यांचं कौतुक आहे. पण इथे निकीचं थोडंसं जास्तच कौतुक झालं. काय होतं ना की निकी पुढच्या हप्त्यामध्ये एकदम अशीच राहणार, माझं कौतुक झालंय, तर हे थोडंसं होणार आहे. त्यानंतर अरबाजचा जो काही मुखवटा फाडलाय ना, आता टीम बीचे सदस्य किंवा त्याच्याच टीमचे सदस्य त्याच्या विरुद्ध कसे वागतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. टीम बीच्या सदस्यांना एकमेकांना त्यांची जागा दाखवली आणि आपलेच सदस्य आपल्या विरुद्ध कसे वागतात हे सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे. आता बघू यांच्यामध्ये किती सुधार होतो. तर मित्रांनो, भाऊचा धक्का तुम्हाला कसा वाटला? मला तर खरंच चांगला वाटला की याच्यामध्ये जास्त शाळा नव्हती, पण मुखवटे खूप बाहेर काढलेले आहे. तर हा भाऊचा धक्का तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.